पती पत्नीचं एक अनोखं नातं असतं. आयुष्यातली प्रत्येक सुखदुःख एकत्रपणे सामोरं जाण्याची लग्न ही एक कमिटमेंट असते. त्यानुसार प्रत्येक जोडपं तसं निभावतो देखील. अनेक जण आपल्या जोडीदारासाठी स्वतःचं आयुष्य वाहून घेताना तसेच जोडीदाराच्या सुखाचा नेहमी विचार करतात. पण काही लोक याला अपवाद असतात. त्यांना आपल्या पती किंवा पत्नीच्या भावनांचा विचार नसतो. तर काही नराधम हे कारण नसताना आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेतात. त्यातून ते आपल्या पत्नीला मारहाण करतात. वेळप्रसंगी ते जीव घेण्यासही मागे पुढे पाहत नाहीत. अशीच एक घटना सांगलीमध्ये घडली आणि या भयानक कृत्यामुळे संपूर्ण sangli हादरून गेली. सांगलीतील सरकारी घाटावर पती पत्नी असंच एक जोडपं गप्पा मारत बसलं होतं. बराच वेळ गप्पा मारल्यानंतर मात्र या दोघांमध्ये असं काहीतरी घडलं की ज्यामुळे आता संपूर्ण सांगलीमध्ये भीतीचं वातावरण तयार झालंय. पत्नीशी गप्पा मारत असतानाच अचानकच पतीने धारदार चाकू काढला आणि त्याच चाकूनं पत्नीचा गळा चिरून तिची निर्घृणपणे हत्या केली. नक्की या दोघांमध्ये असं काय घडलं होतं की पतीनेच पत्नीची एवढ्या निर्घृणपणे हत्या केली, तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. आता बघूयात नक्की काय झालं. 23 फेब्रुवारी रात्री 8 वाजेची वेळ. प्रियंका आणि तिचा पती जाकप्पा सोमनाथ चव्हाण हे दोघेही बराच वेळ सांगलीमधील सरकारी घाटावर बसलेले होते. गप्पा मारता मारता या दोघांमध्ये अचानकच कुठल्या तरी मुद्द्यावरून वादाला सुरुवात झाली आणि दोघांमधील हे भांडण मिटेल असं कुठेतरी वाटत असतानाच भांडण वाढतच गेलं. पुढे हा वाद एवढा वाढला की या वादामुळे प्रियंकाचा पती जाकप्पा चव्हाण याचा चांगलाच संताप उडाला आणि या रागाच्या भरातच त्याने आपल्यासोबत आणलेला धारदार चाकू बाहेर काढत आपली पत्नी प्रियंका हिचा गळा चिरल्याची भयानक घटना सांगलीमध्ये घडली. मयत प्रियंका ही सांगलीमधील सांगलीवाडी या ठिकाणी आपल्या माहेरी राहत होती. प्रियंका ही तिच्या सासरच्या वादाला कंटाळूनच माहेरी आईकडे राहायला आली असल्याचं सुद्धा बोललं जातंय. त्यात ती एका छोट्या साडी दुकानात कामाला देखील होती. तर दुसरीकडे तिचा पती म्हणजेच आरोपी जाकप्पा चव्हाण हा बबळेश्वर काकटगी कर्नाटक येथे त्याच्या गावी राहत होता. घरगुती वादावरून जाकप्पा याने प्रियंका हिचा गळा कापत खून केल्याचं बोललं जातंय. तरी घटना जेव्हा घडली त्यानंतर त्या ठिकाणी आजूबाजूचे बरेच जण जमा होताना बघून जाकप्पा त्या ठिकाणाहून पळून गेला. या खुनानंतर याची माहिती मिळाल्यावर लगेचच वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी प्रियंका हिचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवत पुढील तपास सुरू केला. या प्रकरणी पती पत्नीच्या वादावरून खुनाचा प्रकार घडल्याची माहिती समोर आली असून अजूनही जाकप्पाचा शोध पोलिसांना लागत नाहीये. त्याचा मोबाईल सुद्धा ट्रेस होत नसल्याने पोलिसांना कुठलाही पुरावा मिळत नसल्याने या प्रकरणाचा तपास करणं अधिक कठीण होत चाललंय. पोलिसांकडून आरोपीचा युद्ध पातळीवर शोध सुरू आहे. त्यात आता जाकप्पा याने आपली पत्नी प्रियंका हिला मारण्याचा कट आधीच रचला होता. त्यामुळे तो आधीपासूनच आपल्यासोबत चाकू घेऊन प्रियंकाची हत्या करण्यासाठी तिला भेटायला आल्या असल्याचं बोललं जातंय. तर प्रियंका ही तिच्या सासरच्या वादाला कंटाळूनच माहेरी आईकडे राहायला आली असल्याचं बोललं जातंय. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.